कोल्हापूर जिल्हा बार असोसिएशनची निवडणूक नुकतीच पार पडली. त्यामध्ये ॲडव्होकेट VR Patil पॅनलला यश मिळालं. शपथग्रहण विधीनंतर आज नूतन संचालक मंडळानं बी न्यूजच्या कार्यालयाला भेट दिली. Channel बीचे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik यांच्या हस्ते बार असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार झाला. खंडपीठाच्या लढ्यासाठी खासदार dhananjay mahadik यांच्या माध्यमातून नेहमीच पाठबळ राहील असा विश्वास त्यांनी दिला. कोल्हापूर जिल्हा बार असोसिएशनच्या निवडणुकीत VR Patil पॅनलचे 9 तर आनंदराव जाधव पॅनलचे 6 सदस्य निवडून आले. ॲडव्होकेट VR Patil अध्यक्षपदी निवडून आले. त्यांच्या पॅनलमधील तुकाराम पाडेकर उपाध्यक्ष, प्रमोद दाभाडे लोकल ऑडिटर तर मनीषा सातपुते, वैष्णवी कुलकर्णी, वैभव पाटील, मीना पाटोळे, सम्राज्ञी शेळके, प्रीतम पातले असे 9 जण विजयी झाले. तर ॲडव्होकेट आनंदराव जाधव पॅनलमधील सचिवपदाचे मनोज पाटील, सहसचिव सूरज भोसले, स्वप्नील कराळे, स्नेहल गुरव, हंसिका जाधव आणि निखिल मुदगल असे 6 जण विजयी झाले. आज या पदाधिकाऱ्यांनी चॅनल बीला भेट दिली. चॅनल बीचे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik यांनी पदाधिकाऱ्यांचा सत्कार केला. खंडपीठाच्या लढ्यासाठी खासदार dhananjay mahadik आणि बी न्यूजनं अनेक वर्ष पाठबळ दिलं. आता लढा निर्णायक टप्प्यावर आला असून त्यामध्ये यश मिळवू अशी ग्वाही ॲडव्होकेट VR Patil यांनी दिली.
Kolhapur येथे मुंबई उच्च न्यायालयाचे सर्किट बेंच स्थापन होण्यासाठी गेली 40 वर्ष कोल्हापुरातील सर्व पक्षकार, वकील, सामाजिक संघटना लढा देत आहेत आणि सध्याच्या स्थिती बघितली तर सर्किट बेंच स्थापन होण्यासाठी सकारात्मक वातावरण निर्माण झालेले आहे. फक्त शासनाकडून पाठपुरावा होणं आवश्यक आहे. कोल्हापुरात सर्किट बेंचसाठीची जागा, त्यासाठी लागणारं इन्फ्रास्ट्रक्चर आणि न्यायाधीशांची राहण्याची व्यवस्था वगैरे याबाबत शासनाचा प्रस्ताव करून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी यांनी मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश यांची भेट घेणं आवश्यक आहे.
खासदार dhananjay mahadik यांच्या पुढाकारातून 6 जिल्ह्यातील वकिलांच्या शिष्टमंडळाची मुख्यमंत्र्यांशी लवकरच भेट घडवून आणली जाईल. त्यातून खंडपीठाच्या मागणीसाठी अधिक ताकदीनं पाठपुरावा केला जाईल अशी ग्वाही पृथ्वीराज mahadik यांनी दिली.